भाग 2चा आपला पहिला धडा चालू आहे, वनस्पतीचे वर्गीकरण. आणि वनस्पतीच्या वर्गीकरणामध्ये कोणाच्या पतीच्या? तर वनस्पतीचं जे वर्गीकरण आहे, ह्या वनस्पतीचं वर्गीकरण याच्यामध्ये आपलं चालू आहे की वर्गीकरणाचा आधार. आपण ज्यावेळी वर्गीकरण करतो, हे वर्गीकरण करत असताना आपण काय करतो, काही गोष्टीचा वापर करत असतो, काही काही गोष्टीचा त्या ठिकाणी काय करत असतो, वापर करत असतो आणि त्यामध्ये वनस्पतीचं वर्गीकरण करत असतो. वर्गीकरण करण्यासाठी मग कोणकोणत्या गोष्टीचा आधार घेतला आपल्याला या ठिकाणी ते दिलेलं आहे. वर्गीकरणाचा आधार हा आपला पॉईंट चालू आहे आणि वर्गीकरणासाठी कोणकोणत्या गोष्टीचा आधार त्यांनी घेतलेला आहे ते आपण पाहूया. ठीक आहे, याच्यामध्ये आपला मुद्दा आहे वर्गीकरणाचा आधार. कशाचा आधार? वर्गीकरणाचा आधार. आता वर्गीकरण केलं पण कशाच्या आधारावर केलं, कोणकोणत्या गोष्टीचा त्यांनी विचार केला हे आपल्या त्या ठिकाणी काय होणार आहे, कळणार आहे. ठीक आहे, मग कोणकोणत्या गोष्टीचा वापर त्यांनी केला तर बघूया. तर वनस्पतीचं वर्गीकरण करताना, कोणाच्या पतीचं? वनस्पतीचं. वनस्पतीचं वर्गीकरण करताना आपण काय करतो, या ठिकाणी मुद्द्याचा वापर करतो. कोणकोणते मुद्दे त्याच्यामध्ये बघा, आपण बघूया त्याच्यातले मुद्दे. सगळ्यात पहिला मुद्दा काय बघा, पहिला मुद्दा, ठीक आहे, पहिला मुद्दा काय, ठीक आहे, पहिला मुद्दा बघूया. पहिला मुद्दा काय आहे, या ठिकाणी त्या वनस्पतींना अवयव आहेत की नाही, अंडरलाईन करून घ्या त्या गोष्टीला की वनस्पतींना अवयव आहेत की नाही. मला सांगा, आपल्याला अवयव आहेत आहे की नाही? आपल्याला काय काय आहे? आपल्याला हात, पाय, डोकं, नाक, कान, बरोबर आहे. हां, तर त्याच्यामध्ये काय होतं, आपल्याला जसे अवयव आहेत तसे वनस्पतींना अवयव आहेत का? मला सांगा बरं, वनस्पतींना कोणकोणते अवयव आहेत? जसं की वनस्पतींना मुळं आहे, मुळं आहे, खालून सुरुवात करायची, मुळं आहे, खोड आहे, फांद्या आहे, पानं आहे, फुलं आहे, फळं आहे, हे सगळे अवयव त्यांना आहेत का हा विचार केला जातो. दिलेली वनस्पती कोणत्या गटात येते ते जर चेक करत असेल आपल्याला, आपण त्याच्यामध्ये काय म्हणतो की याला मुळं, पानं, फुलं, फळं, खोडं, फांद्या आहेत की नाही, बरोबर आहे, ह्या गोष्टीचा आपण विचार करतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्टीचा विचार काय करतो आपण की त्यांना पाणी व अन्नाचं वहन करण्यासाठी, बोला कशाचं वहन करण्यासाठी, पाणी व, यस, पाणी व अन्नाचे वहन करण्यासाठी, पाणी व अन्नाचे वहन करण्यासाठी त्यांच्यात ऊती व्यवस्था आहे की नाही, बरोबर आहे, स्वतंत्र ऊती संस्था आहे का नाही, स्वतंत्र स्वतंत्र ऊती संस्था त्यांच्यामध्ये आहेत की नाही, ऊती संस्था आहेत की नाही ह्या गोष्टीचा विचार केला जातो. स्वतंत्र ऊती संस्था आहे का, उनको ऊती संस्था है क्या, वो सोचा जाता पहिले की त्यांच्यामध्ये ऊती संस्था आहे की नाही, ह्या गोष्टीचा विचार केला जातो. तिसरी गोष्ट काय आहे की त्यांना बिया येतात का, फळांना त्यांच्या फळामध्ये त्यांच्या बिया आहे की नाही. काय केलं जातं, वनस्पतीमध्ये बिया धारण करण्याची क्षमता आहे का, बिया धारण करतात की नाही, बरोबर आहे. त्याच्यानंतर बियावरती फळाचं आवरण आहे का, बियांवर फळाचे आवरण आहे की नाही, आवरण आहे की नाही. कोणतं वरण? आवरण. जसं बघा, आपला जी आंब्याची कोय असते ती आंब्याच्या बाहेर असते, आतमध्ये असते. पपयाच्या बिया बाहेर लटकेल्या असत्या पपईला अशा, नाही की नाही. सीताफळाच्या बिया पण बाहेर असत्या, असंच असतं ना, बरोबर आहे की नाही. तर ह्या सगळ्या ज्या आहेत ज्यांच्या बियावरती फळाचं आवरण आहे की नाही, बरोबर आहे. त्याच्यानंतर विचार केला जातो की बियाचे दोन भाग होतात का. काय विचार केला जातो?
बियाचे दोन भाग होतात.
हॅलो, हां, तर बियावर फळाचे आवरण आहे की नाही हे झालं. त्याच्यानंतर बियाचे दोन भाग होतात का. पाचवं काय आहे? यस, बियांचे दोन भाग होतात का, भाग होतात की नाही. जसं आपण आपल्या घरी डाळी तयार करतो, डाळी रेडीमेड भेटतात निसर्गामध्ये आपल्याला, आहे की नाही. डाळी रेडीमेड असतात का? नाही. असे काही काही बिया आहेत, असे काही वनस्पती आहे ज्यांच्या बियाचे दोन भाग होतात. मग त्या डाळी कशा कशाच्या आहेत?
तुरीची,
वाटाणे, फुटाणे, आहे की नाही. या सगळ्याचे मसूर, याचे बियाचे दोन भाग होतात. मग जर दोन भाग होत असेल तर त्यांना आपण काय म्हणायचं, बरोबर आहे. आता आपण बघा, इथं आपण काय केलं, याच्यात वर्गीकरण करताना काय काय केलेलं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट बघा, मी तुम्हाला सांगतो, वनस्पती आहे आपल्याकडं, आपल्याला वनस्पतीचं वर्गीकरण करायचं. आपली ही वनस्पती सृष्टी आहे, किती नंबरची सृष्टी पहा बरं, ही जवळपास आपली 3 नंबरची सृष्टी आहे.
चार्टमध्ये दिसते का? वनस्पती सृष्टी ही 3 नंबरची आहे. याचे आपण काय केलेले आहेत? दोन प्रकार केलेले आहेत. किती प्रकार केले? दोन. कशावरून? की त्यांना बिया येतात की नाही. कशावरून? दोन बंद. कशावरून केलेले? बिया येतात की नाही. बिया येतात की नाही. जर बिया येत असेल तर त्याला म्हणायचं बीजपत्री. कोणती पत्री? बीजपत्री. जर बिया येत नसेल त्याला म्हणायचं अबीजपत्री. बीजपत्री आणि अबीजपत्री, बरोबर आहे. जर मग बिया येत नसेल तर मग त्याचे 3 वर्ग केलेले आहेत. थॅलोफायटा, ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा. हे तिघं पण काय आहे? फायटा आहे. थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा हे तुमचे अबीजपत्री आहेत. बीजपत्रीमध्ये काय केलं आपण? बीजपत्रीमध्ये पाहिलं की त्यांच्या बियावर फळाचे आवरण आहे की नाही. जर बियावरती फळाचं आवरण नसेल तर त्याला म्हणले ते अनावृत्त बीजी. बीजी म्हणजे बियावर आवृत्त आवरण नाही, बियांवरती फळाचं आवरण नाही. दुसरी गोष्ट, जर बियांवरती फळाचं आवरण असेल, आवृत्त बीजी म्हणलं त्यांना. काय म्हणलं त्यांना? आवृत्त बीजी. समजलं? आता हे आवृत्त बीजी आहे, बिया फळाच्या आतमध्ये आहे, परंतु तेव्हा त्याचं काय केलं? दोन गट आपण तयार केले. दोन गट तयार केले. कोणते गट तयार केले? एक बीजपत्री, जर बियाचे भाग होत नसल तर जसं आपण ते पीठ तयार करतो, ज्वारी, बाजरी, मका, ते झाले एक बीजपत्री. आणि ज्यांचे बियाचे दोन भाग होते म्हणजे आपल्या डाळी, ते झाले द्विबीजपत्री. ओके, हे लिहून घ्या.